सर
ऐकून घ्या, ऐकून ते घेतात सर, 500 घेतात, 200 घेतात, पण भरणाऱ्याची तयारी पाहिजे. ते तिकाच घेतला तेव्हा ते भरतात. ते लोक येतात.
प्रधानमंत्री आवास योजना 2408 लोगों को मंजूर हुआ है। यहाँ डस्टबिन आई, 350 रुपये की डस्टबिन है। आपको घरकुल मंजूर हो गया, आपको घरपट्टी नलपट्टी भरना पड़ेगा। यहाँ तीन किस्म के लोग रहते हैं। एक जंगल में जाते, ईंट भट्टी में लकड़ा लाके बेचते, गरीब तबके लोग हैं, उन्होंने सबों ने घरपट्टी नील नील करे हुए हैं। जो बड़े बड़े लोग हैं, जो जिसके बड़े बड़े गल्ले हैं, तो उनके ऊपर 30,000, 40,000, 50,000 रुपये घरपट्टी है। तुम उनको जन्म दाखला दे रहे, तुम उनको घर रहवासी दे रहे, हम गरीब आदमी आ रहा तो भरना पड़ेगा, निकल के जा बाहर।
बरोबर.
ये क्यों नहीं बोला सर? ये किसका इंसाफ है?
भाऊसाहेब, ग्रामसभा घ्या, ग्रामसभेमध्ये थकबाकीदारांचे नाव लावा.
हाँ, सब मोटो के नाम लगाने के बड़े बड़े लोगों के।
सांगतो तुम्हाला रत्ना
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब।
अस्सलाम वालेकुम, आदाब दोस्तों। Ajanta Shahar में ग्राम सभा थी, उसमें घरकुल की बात हुई, राजिक भाई ने बात करे, आपने देख रहे मंडारे काका ने बात करे और क्या क्या बात करे उसमें पूरी जानकारी आपको हम देंगे। SDM साहब और SDM साहब की पूरी टीम यहाँ मौजूद थी और अजंता के सरपंच साहब भी यहाँ मौजूद है। पूरी जानकारी वीडियो में आपको हम देना, लास्ट तक बने रहे दोस्तों।
म्हणजे हे फार पुरातन ऐतिहासिक गाव आहे आणि महत्वपूर्ण गाव आहे. जवळच तुमचं अजिंठा लेणी आहे आणि तुम्ही म्हटले की पर्यटक येतात आणि तुम्ही हे पाणी पिता का, एकदम बरोबर आहे. मित्रांनो, याच्यासाठी यापूर्वी आपल्या सगळ्या पाणी पुरवठ्याच्या योजना प्रत्येक गावाला राबवल्या गेल्या. आता दुसरा प्रश्न आला की फिल्टर प्लॅन नाही. आता जलजीवन मिशन
आहे प्लांट आहे सर, पण खराब नाही झाला, पण त्याचा उपयोग घेत नाही.
तो खराब झाला.
या सरपंचांनी सांगितलं, आमदाराला, सर्वांनी केलं, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. हो हो म्हणतात.
बरोबर, एकदम बरोबर,
कागदोपत्री एस्टिमेट कोई काम का नहीं, हमको प्रैक्टिकल होना. एस्टिमेट कोई काम का नहीं, हमको प्रैक्टिकल होना.
बरोबर बरोबर. हे बघा, फिल्टरच्या बाबतीमध्ये मी जरी टेक्निकल माणूस नसलो पण मी ते फिल्टर माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये मी स्वतः ते फिल्टर कसं उघडलं जातं, त्याच्यामध्ये काय असतं हे मी बऱ्यापैकी पाहिलेलं आहे.
हाँ.
आता ते जे फिल्टर आहे ते फार पुरातन असेल तुमचं, जुनं,
नाही, आत्ताच आहे सर.
कधीच
विचारा सरपंचाला कधी आता ते.
कधी नाही, 35 वर्ष झाले, लक्षात घ्या, 35, 30-35 वर्ष झाले.
15 साल हुए सर, 15 सर, 15 साल हुए सर,
पैंतीस नहीं हुए अभी का है सर, 35 काय को हुए?
15 साल हुए सर।
नाही, कधीच
अभी का है,
2011, 2008, 8, 2008
2008,
अभी का
सर,
2008,
35 साल नहीं होता, अभी का है.
2008,
18-20 वर्ष झाले,
2008 में हुआ सर वो।
बरोबर ना? 2008 पासून तर 15 वर्ष.
ऐका ऐका ऐका, ते चालू झालं नाही, नाही झालं. आता मी पण नवीन आलो, मलाही काही एवढी हिस्ट्री सांगता येणार नाही. परंतु कुठलीही गोष्ट करताना लक्षात घ्या, आपण आपल्या घरामधलं स्वयंपाक केल्यानंतर आपली बाई किंवा आपण स्वतः भांडत होतो, माहिती का? पिण्याचं पाण्याचा माठ भरतो, तो पण आपण स्वच्छ करतो. जर ते फिल्टर ग्रामपंचायतीने त्याचं क्लिनिंग केलं असतं तर आज ही वेळ आली असती का? बरोबर, बरोबर ना, एकदम बरोबर. 7 ते 17 सदस्य या गावाचे निवडून देतात, बरोबर आहे. यांनी काम करावं म्हणून शासन किती पैसे देतं? फार कमी, फार कमी पैसे देतं. मग हे बरोबर का नाही? तुमचं म्हणणं आहे मी याला निवडून दिलं, यांनी पाणी आणून द्यावं. अरे हा, पण त्याच्या खिशात पैसे राहील तर पाणी देईल. मग खिशात पैसे, ग्रामपंचायतच्या खिशात पैसा कुठून येणार आहे? आपण जी पाणी पितो, ग्रामपंचायत जे पाणी देतं त्याची पट्टी आपण भरली पाहिजे. किती पट्टी आहे इथं भाऊसाहेब? वर्षाला म्हणजे महिन्याला, एका दिवसाला 3 रुपये 33 पैसे, बरोबर? एका दिवसाला 3 रुपये 33 पैसे, बरोबर? किती पाणी येतं? भरपूर. किती लिटर येतं ते? भरपूर म्हटलं की वाया, बरोबर आहे. आता तुमच्यापैकी सिल्लोडला गावाला कोण जातं का? बाहेर गावी जातात. तहान लागल्यावर काय करतात? किती रुपयाची, किती पाणी येतं? मग मला सांगा, 1 लिटर ही जी बाटली 20 रुपयाला घेतात पटकन पिऊन, 3 रुपये जर तुम्ही भरले, 3 रुपये 33 पैसे प्रत्येक दिवसाचे, तर तो पैसा ग्रामपंचायतच्या खात्यात जमा होईल आणि त्याच पैशातून ग्रामपंचायत तुम्हाला शुद्ध पाणी देईल का नाही? आ? अरे अरे भाऊ ऐका ऐका, नाही नाही ऐका, अरे थांबा, अरे तुम मत बोलो यार सरपंच, वो मत बात करो तुम, ऐका ऐका, ते मी तेच सांगतो तुम्हाला, ऐका. मला एक सांगा, मग याचा परिणाम दुसरा काय झाला तुम्हाला सांगतो. अरे ऐका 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 सांगतो तुम्हाला. याचा परिणाम काय झाला, एकाने दुकान टाकलं फिल्टर प्लॅन्ट, आणि तुम्ही रोज 20 रुपयाला एक जार घेता, बरोबर आहे? 20 रुपयाला जर एक जार घेता तर वर्षाचे 365 दिवस आहेत, किती रुपये होतात? पण ते 20 रुपये तुम्हाला काही वाटत नाही, पटकन देऊन टाक. पण हे 1200 रुपये मोठी रक्कम वाटते, 1200 आणि 20 रुपये, 20 रुपयाप्रमाणे जर 365 दिवसाचे गेले तर किती रक्कम होते ती?
नाही नाही, कुठलीही पाणीपट्टी असो ती 1200 रुपये प्रत्येक साध्याच पाण्याची राहील, कुठलंही पाणी असो तो काही विषय नाही. विचार करा तुम्ही, 20 रुपयाचा एक जार घेतात, ते किती लिटरचा आहे तो जार? 20 लिटर. म्हणजे 1 रुपये लिटर तुम्ही पाणी घेतात आणि जे 200, 400, 500 लिटर पाणी घेतात त्याचे 3 रुपये भरत नाही. ते जर तुम्ही 100% याच्यामध्ये 10-20% लोक पाणीपट्टी भरत असतील, नाही असं नाही, जे प्रामाणिक आहेत, जे गरीब लोक आहेत, घरपट्टी पाणीपट्टी कोण भरतं मी तुम्हाला आजही सांगतो, छाती टोकपणे सांगतो, थांबा. जो गरीब माणूस आहे तो भरत नाही आणि जो मोठा आहे सरपंचासारखा सदस्यासारखा, कारण मला ओळखत नाही का, मी का पळून चाललो का, हा काय म्हणतो तो, बरोबर आहे ना, बरोबर आहे. आणि मग हे पैसे केव्हा भरतात? 5 वर्षांनी एकदम, हा बरोबर.
इलेक्शन आल्यावर
ते किती लोक भरतात? 5-50 लोक.
उभे राहणार.
हा उभे राहणारे किती एका वार्डातून 15, 20, 25. तुमची लोकसंख्या, कुटुंब संख्या किती? माझं तुम्हाला सर्व ग्रामस्थांना नम्र आव्हान आहे, आपल्याला जर काही सुविधा घ्यायच्या असतील, गावाकडून सुविधा घ्यायच्या असतील तर आपली घरपट्टी पाणीपट्टी नियमित भरणं गरजेचं आहे. माझी आता ग्रामपंचायत अधिकाऱ्याला सूचना आहे, बिलकुल 1200 रुपये एकदम त्या माणसाकडनं भरले जात नाही. दर महिन्याला 100 रुपये घेतले तरी चालेल. तुम्ही सिस्टम लावा, दर महिन्याला 100 रुपये तुमचे 2 कर्मचारी पाठवा, काय होईल तुमचं, एक पावती पुस्तक जास्त लागेल, 2 लागतील, 3 लागतील. 100 रुपये भरायला त्याशी मी कार्यक्रमात आहे, थोडा वेळात फोन करतो. 100 रुपये जरी रोज दर महिन्याला घेतले तरी त्या माणसाला पैसे द्यायला जड जाते. पण तुम्ही जर म्हटले 1200 रुपये दे तर त्याच्या खिशात नसतात बिचाऱ्याच्या. सगळे श्रीमंत माणसं नाहीत, गरीब माणसं आहेत. जेवढे पैसे आले तेवढी पट्टी भरून घ्या, नमुना नंबरला नोंद करा, 10 पावत्या फाडायची वेळ आली तरी करा.
एक सर
म्हणजे माझी सरपंच महोदय नाही ऐका, वेळ आली तरी करा.
एक सर ऐकून
म्हणजे माझी सरपंच महोदय नाही ऐका,
Sir sir sir
घ्या, ऐकून. ते घेतात सर, 500 घेतात, 200 घ्या, पण भरणाऱ्याची तयारी पाहिजे. ते तिकाच घेतला तेव्हा ते भरतात.
सर
ते बी ऐकून घ्या सर, ते भरतात, त्यांचे लोक येतात.
प्रधानमंत्री आवास योजना 2400 लोगों, 2408 लोगों को मंजूर हुआ है। यहाँ डस्टबिन आई, 350 रुपये की डस्टबिन है। आपको घरकुल मंजूर हो गया, आपको घरपट्टी नलपट्टी भरना पड़ेगा। यहाँ 3 किस्म के लोग रहते हैं, एक जंगल में जाते, ईंट भट्टी में लकड़ा ला के बेचते, गरीब तबके लोग हैं, उन्होंने सबों ने घरपट्टी नील नील करे हुए। जो बड़े बड़े लोग हैं, जो जिसके बड़े बड़े गल्ले हैं, तो उनके ऊपर 30,000, 40,000, 50,000 रुपये घरपट्टी है। तुम उनको जन्म दाखला दे रहे, तुम उनको घर रहवासी दे रहे, हम गरीब आदमी आ रहा तो भरना पड़ेगा, निकल के जा बाहर।
बरोबर.
ये किसने बोला सर? ये किसका इंसाफ है?
भाऊसाहेब ग्रामसभा घ्या, ग्रामसभेमध्ये थकबाकीदारांचे नाव लावा.
हाँ, सब मोटो के नाम लगाने के बड़े बड़े लोगों के।
सांगतो तुम्हाला, रत्नाकर पगार 25,000 नाव लावा त्यांचे.
छापून घ्या, बॅनर छापा, थकबाकीदारांचे नावं लावा, लोकांना कळू द्या. लावा ना चौकात, काय अडचण आहे तुम्हाला? लोकांना कळू द्या थकबाकीदार कोण आहे. म्हणजे मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, जर ग्रामपंचायतच्या खात्यामध्ये पैसे असले तर तुम्हाला सुविधा देणार. शासन देऊन देऊन दरडोई 15वा वित्त आयोग देतो, दुसरं काही देत नाही. एखादी जनसुविधाचं देतं 5 लाखापर्यंत, पाणी पुरवठ्याचं देतं 10-20 लाखापर्यंत, बाकी काय होतं? आपल्या गावाचा विकास आपल्यालाच करायचा आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाचं जर कॉन्ट्रीब्युशन असलं तर निश्चित गाव तुमचं विकासात्मक होईल. आणि तुमचं गाव हे पुरातन गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे. या गावाचा नाव कसं अजून टिकवता येईल हे जर तुम्ही बघितलं, याच्यामध्ये ना मी काही करू शकत ना सरपंच करू शकत. याच्यामध्ये प्रत्येक ग्रामस्थाने जर ठरवलं की माझं गाव मी स्वच्छ ठेवणार, माझं गाव मी सुंदर ठेवणार, माझ्या गावाला 24 तास पाणी मिळेल, माझ्या गावाला 24 तास लाईट राहील. 24 तास लाईटसाठी प्रत्येकाने आता सगळ्याच लोकांची ऐपत नसेल बिचाऱ्यांची, सोलर बसवणे 5, 10, 20 हजार काय असेल ते, बरोबर आहे. तर त्यांनी टप्प्याटप्प्याने ते सोलर गावाने बसवलं पाहिजे. प्रत्येक लोकांनी घरावरती सोलर ते बसवलं पाहिजे, म्हणजे आपल्या विद्युतचाही प्रश्न मिटेल. शेतकऱ्या बांधवांना माझी विनंती असेल, रोजगार हमीमधून ज्या विहिरी दिल्या आम्ही, त्या लोकांनी सुद्धा सोलरसाठी MSCB तुम्हाला आता देत नाही जास्त लाईट, बरोबर आहे. तीच तुम्हाला ती आता खाजगी कंपनी येऊन गेली, खांबाचे पैसे तुम्हीच भरा, डीपीचे पैसे तुम्हीच भरा, वायर तुम्ही जाणार आणि ते फक्त वायर जोडतील आणि मीटरचे पैसे आणि लाईट बिल घेतील. मग त्याच्यापेक्षा एकदाच तुमचे हो हो तेच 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 सगळं. मग तेच जर आपण एकदा 7, 8, 10 हजार रुपये खर्च करून जर घरावर रूपटॉप टाकलं तर लाईट बिल फ्री होतं. उलट जे वापरलं जात नाही ते MSCB विकत घेते आणि वर्षाला तुम्हाला परत करते. तसंच शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, MSCB light द्यायला थोडंसं कंटाळा करेल, लेट होईल, तो विषय गौण आहे. परंतु आपण जर प्रत्येकाला सौर पंप जर घेतला तर रात्री पहाटे तुम्हाला शेतात जाण्याची गरज येणार नाही. तुमच्या सवडीनं तुम्ही त्या शेताला पाणी देऊ शकाल, बरोबर आहे. म्हणजे जे रात्री आता ठरलं, कोणतरी म्हटलं साहेब शेड्यूल द्या लाईटचं.